आपलं गाव, तालुका, जिल्हा सांगा.
सर, मी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील टाकळी बुद्रुक या गावातून आलो आहे.
हां.
सर, माझं अ, शिक्षण, प्राथमिक शिक्षण माझ्या गावामध्येच.
ते तो फक्त डिग्री सांगा, कारण ते त्या फायनल तुम्ही डिग्री काय ते सांगा.
येस सर, माझं education B S C chemistry या फील्डमध्ये झालं.
केमिस्ट्री ऑनर्स फक्त केमिस्ट्री एकच विषय होता.
Yes sir.
हां. आणि सध्या काय करता आपण?
सर, मी दोन हजार एकोणीसपासून स्पर्धा परीक्षांची तयारी करतो. त्या अंतर्गत एम पी एस सीमार्फत भरल्या जाणाऱ्या राज्यसेवा.
यापूर्वी किती तुम्हाला यश मिळालं? किती वेळा तुम्ही झालात?
सर, मी अगोदर एक राज्यसेवेची मुलाखत दिलेली आहे दोन हजार एकवीसची.
कोणत्या पोस्टसाठी?
सर, माफ करा.
अच्छा, एम पी एस सी दिली.
Yes sir.
हां, त्याचा रिझल्ट आला नाही?
माफ करा सर, त्यामध्ये मी पा पात्र होऊ शकलो नाही.
माफ करा, ठीक आहे ना, होत असते. अपयश यशाची पहिली पायरी असते, त्यामुळे तुम्ही काही घाबरू नका. आता तुम्हाला यश मिळेल, don't worry.
Thank you sir.
हा जो नॅशनल हायवे झाला आहे Solapur to Dhule, passing through your taluka Kannad, त्या ठिकाणी बरेच अजून तो भाग अजून तो भाग झाला नाही.
Yes sir. Yes sir. Yes sir.
काय प्रॉब्लेम्स काय आहेत तिथं?
सर, विकासाच्या दृष्टीनं
नाही नाही, तो हायवे जो आहे Four लेनचा, तो कन्नड भागात त्या डोंगरामध्ये, त्या घाटामध्ये अजून झालेला नाही.
Yes sir. Yes sir.
काय प्रॉब्लेम्स आहेत?
सर, तो जो घाट आहे तो अरुंद आहे आणि त्या ठिकाणी एक सरकारने प्रोजेक्ट आणला होता की त्या घाटाचं रुंदीकरण करायचं, बट काही कारणामुळे तो भाग घसरला होता. त्यामुळे त्या ठिकाणी एक अल्टरनेट पाथवेनं सरकार काम करत आहे. त्यामुळे सर तो घाट
मग तिथं ते फोर लेन होणारच नाहीत.
येस सर, त्या ठिकाणी सर.
ह्या हा जो प्रोजेक्ट आहे ह्यामध्ये तिथं फोर लेन आहे का फक्त टू लेनच करायचा त्यांनी प्लॅन केलेला आहे का काय?
सर, माफ करा, मला एक्झॅक्ट त्याबद्दल माहीत नाही, मी माहिती घेईल.
केमिस्ट्रीमध्ये ॲटॉमिक एनर्जीबद्दल थोडं आम्हाला सांगा. आणि atomic energy for power generation होती, तर भारताची सद्यस्थिती काय आहे आणि ते असे आपण प्लांट टाकण्यामध्ये खूप विरोध होतो, त्याची काय कारणं आहेत आणि ह्याला किती फ्युचर आहे भारतामध्ये ॲटॉमिक पॉवर जनरेशनसाठी ॲटॉमिक एनर्जीचा वापर करणं?
Yes sir. Yes sir. सर, atomic energy हा एनर्जीचा एक शाश्वत सोर्स आहे. पण त्यामध्ये जर आपण जर प्रॉब्लेम बघितले की न्यूक्लिअर पॉवर प्लांट आपण इस्टॅब्लिश करण्यामध्ये काही पर्यावरणीय अडचणी येतात, की जसं की त्याला सर एक मोठी जागा आवश्यक असते आणि समुद्रकिनारी जर आपण त्याला वसवलो तर एक पोल्युशन होण्याची भीती असते. पण सर, आपण जर ते ओव्हरकम करून, जसं की जैतापूर प्रकल्प आपण वसवलेला आहे, त्याला जर अत्याधुनिक रिसर्चच्या मदतीने आपण सर थोरियम असेल, त्यानंतर युरेनियम असेल, जर त्यामध्ये रिसर्च केला, भारताचा जो थ्री टायर प्लॅन मांडलेला आहे की फर्स्टमध्ये भारतामध्ये जे थोरियमचे साठे आहे त्याला आपण यूज करून युरेनियमकडे वळवायचं आणि युरेनियमच्या माध्यमातून आपण एनर्जी क्रिएट करायची. तर सर सध्या आपण तिसऱ्या टप्प्यामध्ये आलेलो आहोत, पण सर त्यामध्ये उभारणी.
हा जो विरोध होतो जैतापूरला किंवा बारसूला, तो राजकीय किती आहे आणि खरंच म्हणजे अभ्यास करून पर्यावरण विध्वंस होतो आणि तिथलं जे कोकणाचं जे काजू किंवा आंबा आहे किंवा मासे आहेत त्याला हानिकारक आहे. नेमकं सद्यस्थिती नेमकी काय आहे, सत्यस्थिती काय आहे?
सर सर काही प्रमाणात तथ्य आहेच. आपण जर एखादा मोठा प्रकल्प वसवला तर माधव गाडगीळ समितीच्या रिपोर्टनुसार की रत्नागिरीची प्रदूषण क्षमता ऑलरेडी पूर्णपणे झालेली आहे आणि माधव गाडगीळ रिपोर्टनुसार की त्या ठिकाणी कोणताही नवीन प्रकल्प वसवू नये असे रिपोर्ट्स होते. त्यामुळे सर सरकारने नवीन जागेचा एक पर्याय स्वीकारला होता. सर एक जो भारतामधला एक मोठा प्रकल्प आहे जामनगरचा प्रकल्प, त्या ठिकाणी रिफायनरी आहे, पण त्या ठिकाणी मात्र तिथले काजू तिथले आंबे हे चांगले येतात. त्यानुसार त्या रिपोर्टनुसार जर बघितलं सर ते एक इतका धोका नाही आहे. पण नागरिकांचं पुनर्वसन होणं हा सगळ्यात मोठा कन्सर्न आहे की तिथल्या नागरिकांचं एक योग्य पुनर्वसन व्हावं, त्यांच्या जमिनी सरकार घेईल प्रकल्पाकरता, त्यांना एक अल्टरनेट सोर्स उत्पन्नाचा तो अवेलेबल करून देणे. सर या कारणामुळे नागरिकांचा विरोध होतो आणि बऱ्याचशा प्रकल्पामध्ये आपण बघतो की पुनर्वसन योग्य प्रकारे होत नाही. सर ते जर झालं तर मला असं वाटतं सर की हा विरोध नाही होणार.
बरं, आता तुम्ही लँड ॲक्विजिशन तर त्याचं पुनर्वसन होत नाही. आता आता आपण एवढा मोठा आठशे किलोमीटर समृद्धी महामार्ग बांधला आहे, खूप जमीन आपण ॲक्वायर केलेली आहे, त्या लोकांचं आपण कसं त्यांचं पुनर्वसन केलं?
सर सर दोन्हीमध्ये कंडिशन वेगळ्या होत्या. <clears throat> तो जो भाग होता समुद्रकिनारीचा, समुद्रकिनारी लोकांचं तिथल्या त्याच भागामध्ये येणारे किंवा आंबा, काजू किंवा तांदूळ सारखे उत्पन्न असतील त्यांना अल्टरनेट सोर्स जर दिले असते त्यांचं उत्पन्न त्यांना सोर्स बदलावं लागले असते. समजा कोकणाच्या अलीकडे आले त्या ठिकाणी उत्पन्नाचे मार्ग, पण सर समृद्धी महामार्ग बांधत असताना हा भाग बऱ्यापैकी कापसाचा पट्टा होता. त्या ठिकाणी सरकारने स्टार्टिंगला विरोध झाल्यानंतर पाच पट रेल्वे किनारच्या पाच पट हा दर देऊ केला आणि नागरिकांना तो स्वीकारला किंवा शेतकऱ्यांना तो स्वीकारला. त्या ठिकाणी कृषी समृद्धी केंद्र जे उभारणार आहे त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांचं झालेलं समजा ज्यांच्या जमिनी सरकारने घेतल्या प्रकल्पाकरता त्यांना तिथं रोजगार अवेलेबल करून देणार आहे त्यांच्या मुलांना किंवा त्यांना. आणि सर तो पाच पट दर भेटल्यामुळे त्यांना एक हक्काचं इन्कम भेटलं की आपण अल्टरनेट जमिनी घेऊ शकतो आणि जे आपण क्रॉप घ्यायचो त्यामध्ये बदल करायचा नाही. सर या दोन्हीमध्ये त्यामध्ये मुख्यतः फरक आहे.
आता हा समृद्धी मार्ग तुमच्या जिल्ह्यातून जातो, औरंगाबाद जालन्यातून, तर ह्या ह्याचा फायदा मराठवाडा कसा होऊ शकेल दोन जिल्ह्याला, त्यासाठी काय केलं पाहिजे?
Yes sir. सर मुख्यतः ह्या महामार्गानं जो एक आठ तासाचा वेळ आणलेला आहे मुंबई ते नागपूर आणि मुंबई ते संभाजीनगर दरम्यान हा वेळ चार तासाचा आहे. तर सर त्याचा पहिला फायदा आहे की उद्योगांचं विकेंद्रीकरण होईल. सर जो मुंबई पुणे भागामध्ये उद्योग केंद्रीकरण झालेलं आहे त्याचं विकेंद्रीकरण औरंगाबादमध्ये किंवा जालना भागासारखं होऊ शकतं. सर क्रमांक दोनमध्ये जे कृषी समृद्धी केंद्र उभं राहणार आहे त्याने शेतकऱ्यांना एक हक्काचा रोजगार मिळेल, त्यांना तिथे रिसर्च सेंटर वाढतील. सर क्रमांक थर्डमध्ये शेतकऱ्यांचा जो नाशवंत माल आहे त्याची एक्सपोर्ट करण्याकरता जो वेळ आवश्यक असतो तो कमी होईल. आणि सर जसं की सरकार ह्या महामार्गाला अनुसरून एक पॅरलली शक्तीपीठ महामार्ग उभारत आहे, प्रत्येक जिल्ह्याला जोडत आहे. तर सर त्याने समजा जसं बीड हिंगोली पट्टा असेल तिथं हळद संशोधन केंद्र सरकारने उभारलेलं आहे. जालन्यामध्ये सरकार ड्रायपोर्ट उभारत आहे. सर याने जो एक विकेंद्रीकरणाचं होईल महाराष्ट्रामध्ये, I T industry, manufacturing industry विकेंद्रीकरण होईल, त्याने एक सर मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात फायदा होईल.
ते औरंगाबाद शेजारचं आरग सिटी काय काय तो कन्सेप्ट आहे?
येस सर, शासनाचा जो डी एम आय सी प्रकल्प आहे, दिल्ली मुंबई इंडस्ट्री कॉरिडॉर, त्यामध्ये शासन दादरी ते जी एन पी टी या दरम्यान, म्हणजे दादरी म्हणजे उत्तर प्रदेश आणि जी एन पी टी मुंबई दरम्यान ह्या राज्यांदरम्यान उद्योगांचे काही स्पॉट उभं करणार आहे. त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये दोन स्पॉट आहे, की एक ऑरिक आणि दुसरं दिघी पोर्ट रायगड. तर सर ह्या ऑरिक जर बघायला गेलं तर ही भारतातली पहिली ग्रीनफील्ड सिटी आहे की ज्या ठिकाणी पूर्णतः एक नवीन औद्योगिक शहर वसवलं जाणार आहे. सर तो दहा हजार एकरचा परिसर आहे की ज्यामध्ये साठ टक्के एरियाज हा मॅन्युफॅक्चरिंग किंवा इंडस्ट्री करता असणार आहे आणि चाळीस टक्के एरिया लोकांच्या लिव्हिंगसाठी, जसं हॉस्पिटल्स, लिव्हिंग एरिया. सर ही ग्रीनफील्ड सिटी असल्याने वॉक टू वर्क म्हणजे तिथंच राहायचं, तिथंच एक काम भेटेल आणि ती नवीन संकल्पना आहे. आणि सर त्यामध्ये ड्रोन क्लस्टर, फार्मास्युटिकल्स इंडस्ट्री आणि इतर इंडस्ट्रीजचं जाळं असणार आहे, त्यामुळे सर ती एक आधुनिक आपण इंडस्ट्रीकडे जाऊ शकतो.
शहरांची नावं बदलणे ही आपली प्रायोरिटी असली पाहिजे.
सर माझ्या मते आपली प्रायोरिटी विकासाची असली पाहिजे, पण ज्या ठिकाणी एखाद्या जर नामांतराचा समजा लोकांची भावना असेल, त्या ठिकाणी त्याचे रूट्स असतील, विकासाशी त्याची नाळ जोडलेली असेल, तर सर सरकार तसा निर्णय घेऊ शकतो.
नाही, आता समाजाचं नाव बदल औरंगाचं, समाज संबंध औरंगाशी काय कसा होता हो?
सर औरंगाबादचं नाव औरंगजेबावरून पडलं होतं आणि औरंगजेब हा महाराष्ट्रामध्ये एक स्वराज्य इथल्या मातीमध्ये रुळलं होतं, ते आक्रमणकर्त्याच्या भूमिकेत आला होता, त्याला इथलं स्वराज्य संपवण्याचं होतं. आणि सर स्वराज्याला संभाजी महाराजांनी स्वतःच्या प्राणाची प्राणाहुती देऊन वाचवलं होतं की त्यांनी स्वतःचं बलिदान दिलं आणि औरंगजेबाला शेवटपर्यंत विरोध केला. पण सर त्यामध्ये औरंगजेबा औरंगजेबानं संभाजी महाराजांना पकडलं आणि
हे तुमचं उत्तर इमोशनल वाटतंय, लॉजिकल कमी वाटतंय.
येस सर, लोकांची भावना ही होती की औरंगजेबाला संभाजी महाराजांनी विरोध केला.
नाही, ह्या मागचं तत्व काय आहे की भारतामध्ये मुस्लिम नाहीत का? मग त्यांचे सगळेच नावं बदलत गेलं. आता आपण तो मागणी काल आली परवा, हैदराबादचं नाव बदला, अहमदाबादचं नाव बदला, आपण क प्रयागराज बदललं, अलाहाबादचं. तर मुस्लिम नावं एकही ठेवायचे नाही असं आपण काही धोरण आखलं आहे का?
माफ करा सर, असं सरकारचं धोरण नाही आहे. सरकारने मुघल शासकामधले
मग आता हे असं दिसतंय ना, इतके नाव बदलत चाललेत ना आपण.
येस सर,
उस्मानाबाद बदललं, धाराशिव केलं, हे केलेलं आहे. तर भारतात मुस्लिम एक नागरिक घटक आहे, त्यांचे नावं काही असतील तर त्यांची अस्मिता नाही का? फक्त हिंदूची अस्मिता आहे का? तर तुम्ही कसं बघता ह्या नामांतर प्रकाराकडे? सगळे नाव आपण बदलत चाललो वन बाय वन.
सर, भारतीय राज्यघटनेनुसार प्रत्येक नागरिकाला जगण्याचा अधिकार आहे आणि प्रत्येक नागरिकाला त्यांची संस्कृती जपण्याचा सुद्धा अधिकार आहे.
नावाचा म्हणतो, जसं हिंदूचा वा वाटतं की अस्मिता म्हणून आपलं हे व्हायला पाहिजे, प्रयागराज व्हायला पाहिजे अलाहाबादचं, तर त्यांना वाटत असेल समजा आपलं नाव राहिलं पाहिजे, आपल्या मुस्लिमांचं नाव एक इंडिकेट करणारं, तर त्यात काय वाईट आहे?
Yes sir. Yes sir.
तर ते त्यांनी आंदोलन केलं की आपलं हे नाव आम्हाला हे पाहिजे, काय मग बदलू नका, तर आपण उत्तर काय द्यायचं?
Yes sir.
आपल्या शेवटी सरकार म्हणून आपण व्ह्यू काय घेतला पाहिजे? मुस्लिम लोकांची एकही इच्छा आपण पूर्ण करणार नाहीत का?
माफ करा सर, मला असं वाटतं की मुघल शास्त्र जे होतं त्यामध्ये अकबर होता, दारा शिकोह होता, आपण यांचे नाव अनेक ठिकाणी दिलेले आहे. अकबर हा एक भारतीय संस्कृतीचा
मग औरंगाबाद दाराशिकोचं नाव का दिलं नाही किंवा ह्याचं नाव का दिलं नाही, आपलं ज्यांना शहर वसवलं?
Yes sir. औरंगजेबाचा जेव्हा नावाला विरोध होता औरंगाबादला, तेव्हा सर जे दोन तीन प्रस्ताव समोर आले होते की खडकी नाव करायचं का, किंवा मलिक अंबर यांनी शहराला वसवलेलं होतं, मलिक अंबरचं नाव द्यायचं का, आणि संभाजी महाराजांचं नाव, हे तीन प्रस्ताव समोर होते. पण नागरिकांचा जो कल होता तो संभाजी महाराजांच्या नावाला होता. कारण स्वराज्य सर, मी याला धार्मिक अँगलनं बघण्यापेक्षा एक महाराष्ट्राच्या अँगलनं बघतो की स्वराज्य हे कुठल्या धर्माचं नसून ते महाराष्ट्राच्या संस्कृतीचं होतं आणि मुघल हे एक धर्म नसून ती एक उत्तर उत्तर संस्कृती किंवा उत्तर राज्य होतं. आणि जर हा दोन मातीमधला संघर्ष या दृष्टीने जर बघितला, संभाजी महाराजांचं नाव असं धार्मिक न बघता आपण आपल्या महाराष्ट्राच्या नात्याशी बघू शकतो. आणि समोर सर त्या तीन नावापैकी सरकारने संभाजी महाराजांच्या नावाचा स्वीकार केला.
नाही, आता भारतामध्ये लोकशाही आहे, त्यामुळे इथं हिंदूचं बहुमत आहे आणि बहुमत बहुसंख्य लोक हिंदू आहे. परंतु बहुसंख्याचं राज्य म्हणजे अल्पसंख्याकावर टायरनी किंवा त्यांचं दुर्लक्ष करणं असं नाही अभिप्रेत, की लोकशाहीमध्ये अल्पसंख्याकांचा देखील हिताचा विचार केला पाहिजे. हे ह्या सूत्राचा कुठेतरी भंग होतो असं वाटत नाही अशा नामांतरामध्ये?
सर, नामांतर करत असताना सरकारने प्रत्येक समाज घटकाशी चर्चा करणं अपेक्षित होतं. सरकारने तशी चर्चा केली असं सरकारतर्फे सांगण्यात आलं. पण सर, काही घटकाकडून विरोध झाला होता की नामांतर करण्यापेक्षा शहराच्या विकासाचे प्रश्न जास्त मुद्द्यावर आहे, शहरामध्ये पाणी पुरवठा समस्या आहे. त्यामुळे सर मला असं वाटतं की त्याही घटकांना विचार सरकारने चर्चा करायला हवी होती.
ग्रॅज्युएशन कधी झालं?
तर दोन हजार एकोणीसमध्ये मी माझं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं sir.
एकोणीस. B S C chemistry.
Yes sir.
Periodic table जो असतो त्यामध्ये अ, सगळे नॅचरल एलिमेंट्स आहेत का कसे?
सर, पिरियडिक टेबलमध्ये एकूण एकशे अठरा एलिमेंट्स आहे, त्यापैकी ब्याण्णव हे नॅचरल आहे आणि वरचे अठ्ठावीस हे सर मॅनमेड आहेत.
हं, एखादे दोन उदाहरणं आठवतात मॅनमेड एलिमेंट्स?
येस सर, युरे युरेनियम किंवा थोरियम म्हणू शकतो सर आपण, ते मॅनमेड आहेत सर.
ठीक आहे सर.
<clears throat> जुनी पेन्शन स्कीम चांगली की नवीन पेन्शन स्कीम?
सर, दोन्हीमध्ये काही चांगले पॉईंट्स होते, पण काही त्रुटीसुद्धा होत्या. जुनी पेन्शन स्कीममध्ये सरकारवर एक निवृत्ती वेतनाचा.
नाही, तुम्हाला सल्ला विचारला सरकारने की काय करावं आपण, सध्या मागणी तर आहे जोरदार, तर तुमचा सल्ला काय असेल?
सर, एन पी एसमधल्या ज्या त्रुटी आहेत त्यावर जर आपण काम केलं तर एन पी एस एक उत्तम स्कीम आहे. सर, त्यामध्ये बघू शकतो की सरकार दहा टक्के रक्कम गुंतवतं आणि आणि कर्मचारी दहा टक्के रक्कम गुंतवतात. सर
नाही, ती चांगली नाही असं कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. त्याच्यात तर हार्डली दोन तीन हजार रुपये पेन्शन मिळेल. दोन तीन हजार काय होतं आजकाल महिन्याला?
येस सर, सरकारी कर्मचारी जेव्हा साठ वर्ष काम करतात त्यांना एक निवृत्ती वेतन, एक समजा उत्तर आयुष्य काढण्याकरता निवृत्ती वेतन आवश्यक असतं. सर, तो जो पैसा एखाद्या शेअरमध्ये गुंतवला जातो, त्याऐवजी सर आंध्र प्रदेशने जे मॉडेल विकसित केलेलं आहे की दहा टक्के रक्कम सरकारी कर्मचारी गुंतवतील, दहा टक्के रक्कम सरकार गुंतवेल आणि सर निवृत्ती वेतनाच्या शेवटच्या रकमेच्या म्हणजे शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम सरकार देईल. सर, हा जो मध्यम मार्ग आहे यासारखे जर मार्ग काढता आले किंवा शेअरमध्ये जे गुंतवणूक होईल ती जर एक तिची हमी जर सरकारने दिली की ती एक हमी राहील, ते पैसे बुडणार नाही, बुडाले तर सरकार तिची हमी घेईल.
निवृत्तीवेतनाच्या पन्नास टक्के देणार, मग जुनी पेन्शन स्कीमच झाली ती.
आपण सर त्यामध्ये कॉन्ट्रीब्युशनची नवीन एक सिस्टीम आणली जी एन जी ओ पी एसमध्ये नव्हती. एन येस सर, ओ पी एसमध्ये कर्मचाऱ्यांना कंट्रीब्युशन द्यावं लागायचं नाही.
काय ती?
एन पी एसमध्ये क कर्मचारी कंट्रीब्युशन करतात, सरकारसुद्धा कंट्रीब्युशन करतं आणि तो जो पैसा आहे तो एखाद्या शेअर्समध्ये गुंतवला जातो आणि त्यानुसार शेअर्सनुसार त्यांना पैसे भेटतात कर्मचाऱ्यांना. सर, मग त्याप्रमाणे जर बघितलं तर शेअर्समध्ये न गुंतवता सरकार ती रक्कम वेतनाच्या पन्नास टक्के देईल. हा जो मध्यम मार्ग आंध्र प्रदेशने स्वीकारला आहे तसा स्वीकारता येईल किंवा त्यामध्ये अजून काही सुधारणा करता येईल सर.
ओके.
छान आपला इंटरव्ह्यू.
Have a nice.
एक मिनिट बस.